हॅलो फ्रेंड्स, तुम्हाला असं कधी जाणवले का की या जगात जे श्रीमंत लोक आहेत ते दिवसेंदिवस अधिकच श्रीमंत होत आहेत, त्यांच्याकडे येणारे पैसे वाढतच आहेत आणि या उलट या जगामध्ये जे गरीब लोक आहेत, ज्यांच्याकडे पैसे कमी आहेत, ते दिवसेंदिवस अधिकच गरीब होत आहेत. असं का बरं होत असेल? यामागं काही कारण आहे का? निश्चितच यामागं कारण आहे आपल्या मनातले विचार. आपण आपण ज्या गोष्टींचा विचार जास्त करतो, ज्या गोष्टीवर लक्ष केंद्रित करतो, त्या गोष्टी आपण आपल्या आयुष्यामध्ये सहजपणे आकर्षित करून घेऊ शकतो. यालाच म्हणतात law of attraction. Law of attraction हा एक युनिव्हर्सल नियम आहे. यामुळे आपण ज्या गोष्टींवर जास्त लक्ष केंद्रित करतो त्या गोष्टी आपल्या आयुष्यामध्ये आकर्षित होत असतात. मग ते सुंदर घर असो, आपल्या विचारांद्वारे आपण आपल्याला हवी ती गाडी देखील आकर्षित करून घेऊ शकतो. एवढंच काय, आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये आपल्या गरजा पूर्ण करण्यासाठी लागणारे हवे तेवढे पैसे देखील आपण आकर्षित करून घेऊ शकतो. आपण उत्तम आरोग्य आकर्षित करून घेऊ शकतो. आपले सुंदर कुटुंब, हसते खेळते कुटुंब देखील आकर्षित करून घेऊ शकतो. त्यासाठी फक्त एवढंच करायचं आहे की आपण आपल्या विचारांची फ्रिक्वन्सी योग्य प्रकारे सेट करायची आहे. पूर्वी कसे आपण रेडिओची फ्रिक्वन्सी सेट करायचो, अगदी त्याचप्रमाणे जसे आपण फ्रिक्वन्सी सेट करू तशा आपल्या आयुष्यातल्या आवश्यक गोष्टी आपण स्वतःकडे आकर्षित करून घेऊ शकतो. मग याद्वारे आपल्याला आपल्या आयुष्याचं सुंदर असं गिफ्ट पुन्हा एकदा मिळवता येईल. आपल्या आयुष्यामध्ये हव्या असलेल्या सर्व गोष्टी आपल्याला मिळवता येतील. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. Thank you.